पैगाम देणारे हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिवस, 1500वा जन्मदिवस येत्या 5 सप्टेंबर 2025 रोजी अख्ख्या जगात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे सोलापूर शहरातून सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात सोलापूर शहर जश्ने ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटीच्या वतीने विजापूर वेस, बेगमपेठ चौकी मार्गे किडवाई चौक, जिंदाशा मदार चौक, जेलरोड पोलीस स्टेशन, भारतीय चौक, बारा इमाम चौक, समाचार चौक, कौतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, हाजीमाई चौक, दत्त चौक मार्गे पाणीवेस, लक्ष्मी मार्केट मार्गे विजापूर वेस अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जुलूस काढला जातो आणि दुपारी 1 वाजता विजापूर वेस येथे मोहम्मद साहेबांच्या येण्याच्या खुशीमध्ये तिथं प्रवचन केला जातो, मान्यवरांचा सत्कार केला जातो. अनेक लोक आपापल्या परीने मोहम्मद पैगंबरांच्या विषयी विचार मांडतात लोक आणि अनेक मान्यवरांचा सत्कारही केला जातो. हे सर्व 2025चं उत्सव साजरा करण्यासाठी, जुलूस काढण्यासाठी प्रत्येक वर्षी आम्ही नव्यानेच उत्सव समिती गठीत करतो. ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी झालं त्याच पद्धतीनं येत्या 5 सप्टेंबरसाठी उत्सव समिती स्थापन केली जाणार आहे आणि ते केले जाण्यासाठी येत्या गुरुवार दिनांक 14/8/2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता याच ठिकाणी म्हणजे बेगमपेठ येथील खरादी कॉम्प्लेक्समध्ये एक मोठ्या प्रमाणात बैठकीचं आयोजन आम्ही जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने आयोजित केलेलं आहे. तर आमच्या कमिटीच्या वतीने सोलापूर शहरवासियांना एक आवाहन केलं जातो की या उत्सव कमिटीमध्ये जे जे लोक, जे उम्मती म्हणजे अनुयायी उत्सुक आहेत, इच्छुक आहेत, अशा सोलापूर शहरातील आमच्या इतर सदस्यांसहित सर्वच उम्मतींनी म्हणजे अनुयायीने मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि त्याच वेळेला सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या संमतीने एक मोठी किमान 25 लोकांची उत्सव समिती जाहीर केली जाणार. तरी सोलापूर शहरातील सर्व मान्यवरांनी, सर्व सदस्यांनी, मोहम्मद पैगंबर साहेबांना मानणाऱ्या अनुयायीने या मीटिंगमध्ये 14 तारखेच्या सायंकाळी 7 वाजताच्या मीटिंगमध्ये उपस्थित राहून आपापली मते मांडावीत आणि उत्सव समिती गठीत करण्यासाठी सहकार्य करावं, असं मी सोलापूर शहरवासियांना अपील करतो. मी हाजी MD Shaikh आणि आमच्या कमिटीचे उपाध्यक्ष आहेत आमचे हाजी मकबूल साहेब मोहोळकर आणि उपस्थित आमचे जावेदभाई कुरेशी शास्त्रीनगर कमिटीचे अध्यक्ष आहेत, मागच्या वर्षीचे उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत आमचे रसूल पठाण आणि सोलापूर शहर सुन्नी जमातचे माजी अध्यक्ष आमचे गुलाम गौस साहेब आहेत, दुर्वे साहेब आहेत, इक्बाल साहेब आणि अहमद अहमद मोहोळकर, इरफान शेख, रजाक मंगलगिरी, गौस शेख, आरबी मुल्ला या आज सर्वजण या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. तर सर्वांच्या वतीने मी आज अपील करतो, शहरवासियांनी मोठ्या प्रमाणात 14 तारखेला सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी उपस्थित व्हावं.
काही कार्य केलं जातो, त्या कार्यासाठी तिथं सुद्धा कायदेशीर आमच्या हक्काबद्दल जे बाबासाहेबांनी दिलेला जो आपल्याला संदेश आहे सर्व धर्मसभाच्या बाबतीत, त्यांनी जे काही अधिकार या पैगंबर साहेबांची कृपेने आम्हाला बहाल झालेले आहे, त्यांचा मी ऋणी आहे. या उम्मतमध्ये आम्हाला जन्मास आलाय ते आम्ही भाग्यवान समजतो, तुम्ही आम्ही सर्व. तर मी आज मला बोलायची संधी दिली. ही जी संस्थांचे विस्तारीकरण करायचं आहे, उत्सव समिती गठीत करायचं आहे, यासाठी मी सर्वांना पत्रकार बंधांनी आपण जास्तीत जास्त बंधूंनी उपस्थित झाल्याबद्दल, मीडिया बंधूंनी, आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे धर्मगुरू गुलाब गौस नक्षबंदी साहेब हे आपले उलमाय त्यांचे कमिटीचे अध्यक्ष आहेत. अशा धर्मगुरूच्या सोबत घेऊन कुराण हदीस काय म्हणतंय, कुराणामध्ये काय आहे, कुराण कुणावर अर्पण झालं आहे या पैगंबर साहेबावर, हदीसमध्ये जे पैगंबर साहेब बोलले ते हदीस, त्यानंतर ही आपल्या करबलाची मोहरमची घटना घडली, म्हणून त्यामध्ये काही थोडासा उल्लेख पैगंबर साहेब नातूचा आलेला आहे. त्यांची आम्ही पायीक आहोत, त्यांच्या कृपेने त्यांचं नाव घेणारे आम्ही लहानसे कार्यकर्ते आहोत. या आजपर्यंत आम्हाला जे काही योगदान मिळालं आहे हे इमाम हुसेन साहेबांच्या कृपेने आज आम्ही सोलापूर शहरामध्ये सर्व धर्म समभावाच्या बाबतीत सर्वांना घेऊन जाणारचा जे संदेश आहे पैगंबर साहेबांचा, ते संदेश घेऊन आम्ही काम करीत आलो, यापुढे करीत राहणार. या मला आज बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आमच्या अध्यक्षांचा तर सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज.
है यहाँ पर मीटिंग में तय पाया है, आने वाले मीटिंग 14 तारीख को होंगी। इंशाल्लाह सभी लोग ज़्यादा से ज़्यादा तादाद में रहकर जुलूस को किस तरह से कामयाब करना है और ये जो है 1500 साल जश्न होने जा रहा है, इसको हम कैसे कैसे अच्छे नमूने से कायम करेंगे, इसकी सब रुदाद पेश करने के लिए यहाँ पर मीटिंग बुलाई गई है। मैं ख्वाहिश करता हूँ कि तमाम ही हजरात इस मीटिंग में ज़्यादा से ज़्यादा तादाद में शिरकत करके मीटिंग को कामयाब करें, ऐसी ख्वाहिश रखता हूँ।
वर्षाप्रमाणे सोलापुरात पैगंबर जयंती साजरी करण्यात येत आहे. 2024चा माझे उत्सव समितीचे अध्यक्षपदी हाजी MD Shaikh साहेब, हाजी मकबूल मोहकर साहेब व सर्व विश्वासाने माझ्यावर एक विश्वास टाकून मला अध्यक्ष करून माझा जे विश्वास दाखवला, सर्वात अगोदर त्यांचा मी मनापासून आभारी आहे. येणाऱ्या 14 तारखेला आज पैगंबर जयंती उत्सव समिती नेमण्यासाठी आज ही मीटिंग जी बोलवली आहे की मी सगळ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोक ह्या मीटिंगमध्ये सहभागी होऊन आपले आपले नाव सुचून कुणाला अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व्हायचे व्हावे, कारण ह्या वर्षीचे पैगंबर जयंतीचे 1500 वर्ष होते. तर मी सगळ्यांना या तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करावा और सर्व जाती धर्माच्या लोकांना बोलून सामावून हे उत्सव साजरा करावा अशी विनंती करतो. मी पुन्हा एकदा सगळं विश्वासाचा मनापासून आभार मानतो.